sangola शहरातील शेतकरी बाळासाहेब बनसोडे यांची शेती पंढरपूर sangola रोडवर असून त्यांनी आपल्या शेतामध्ये मका या पिकाचं 5 एकर क्षेत्र केले होते. परंतु झालेल्या अवकाळी पाऊस व ढगफुटीमुळे संपूर्ण लागवड केलेली मका शेतात 4 फूट पाणी उभे असल्याने उभी मका पाण्याखाली गेली आहे. यामुळे गरीब शेतकऱ्याचे जनावरांसाठी व स्वतःच्या अन्नधान्यासाठी केलेले उभे पीक पाण्यात गेल्याने खूप मोठे नुकसान झाले आहे. या आर्थिक नुकसानीला जरी निसर्ग जबाबदार असला तरी शासन पातळीवरून प्रयत्न करून या संदर्भात त्यांना मदत देऊ असे आश्वासन त्यांनी sangola तालुका कृषी अधिकारी शिंदे साहेब व महसूल विभागाचे तलाठी राजवाडे भाऊसाहेब यांना फोन करून तशा प्रकारची सूचना दिल्यानंतर या शेतीची पाहणी केली असता प्रचंड मोठे नुकसान झाले असून सदर शेतकऱ्यावर मोठा आघात झाला आहे. या संदर्भात कृषी विभाग व तालुका महसूल विभागाने तात्काळ पंचनामे केले आहेत. तरी या शेतकऱ्याला मदत मिळावी यासाठी संबंधित अधिकारी प्रयत्न करतायत व या बातमीची तात्काळ दखल घेऊन त्यांनी पंचनामे केले. याबद्दल शेतकरी बाळासाहेब बनसोडे यांनी sangola MEDIAचे दीपक ऐवळे यांचे आभार मानून न्याय देण्यासाठी आपण प्रयत्न करत आहात या संदर्भात आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
हा, आज या ठिकाणी मी बाळासाहेब बनसोडे माझ्या शेतीमध्ये गेले 5 दिवस जो प्रचंड ढगफुटीचा पाऊस झाला, त्या पावसामुळे माझ्या 5 एकर शेतीमध्ये पाणी आलेलं आहे. जवळजवळ कमरेएवढं मका त्या पाण्यामध्ये आहे. माझं एकमेव जगण्याचं साधन हे शेती आहे आणि जवळजवळ 5 एकर क्षेत्रामध्ये केलेली मका ही आता पूर्णपणे पाण्याखाली आहे आणि यामध्ये जनावरांचा चारासुद्धा आता उपलब्ध राहिलेला नाही. माणसाने जगायचं कसं हा प्रश्न इथे निर्माण झालेला आहे. शासनाने आपत्ती व्यवस्थापनातून याला मदत करावी म्हणून मी माननीय कृषी अधिकारी शिंदे साहेब आणि सांगोल्याचे तलाठी माननीय राजवाडे भाऊसाहेब यांना फोन केला होता, पण ते अद्यापर्यंत तरी या ठिकाणी आलेले नाहीत. त्यांनी जर आले असते तर तो पंचनामा केला असता आणि आपत्ती व्यवस्थापनातून राज्य सरकारनं आमच्या ज्या काय हे आहे त्या तीव्रता आमची कळली असती, आमचं दुःख दैन्य दारिद्र्य शासनाला समजलं असतं, पण ते अद्यापर्यंत आलेलं नाही. तरी या ठिकाणी आपण हा तातडीनं पंचनामा करून राज्य सरकारने आमचं दुःख जाणून घेऊन आम्हाला ह्याच्यातून नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापनातून नुकसान भरपाई देण्यासाठी लवकरात लवकर प्रयत्न करावं ही मी विनंती.